तर कोणी कोणी इथल्या या बोटीचा प्रवास केला नक्की कमेंट करून सांगा. आणि पाणीच नाही आहे बाबा. आणि तो आहे pagoda, जगातलं आठवं आश्चर्य. तर फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं असेल तर वन डेसाठी तुम्ही इथे येऊ शकता.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतोय. तर आज आहे रविवार आणि आज थोडा वेगळा असा व्हिडिओ आपला बनणार आहे, कारण आपली जी काही यूट्यूब कंटेंट क्रिएटर मंडळी आहेत ना, त्यांचा आमचा एक ग्रुप आहे व्हॉट्सॲपला. तर त्या मंडळींनी नियोजन केलेलं आहे की भेटण्यासाठी थोडंसं मीटअप करूया. कोणाचे काय क्वेश्चन्स वगैरे असतील, कोण नवीन यूट्यूबर्स असतील तर काही त्यांना समस्या असतील तर त्यासुद्धा सोडूया आणि एकमेकांना मदत करून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. तर याच्या अगोदरसुद्धा त्यांनी दोन तीन वेळा मीटअप केला होता, तर मला काय जाता आलं नव्हतं. तर आज मी विचार केला की गणपतीचं सगळं बँडचं कामसुद्धा झालेलं आहे आणि आणि म्हटलं वेळ आपल्याकडे आहे तर सगळ्या मंडळींना भेटून घेऊया. तर आता मी चाललेलो आहे भाईंदरमधील उत्तन येथील keshav shrushti येथे. तर keshav shrushti येथे मस्त सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे, तर त्या वातावरणात मी आता चाललेलो आहे. तर म्हटलं जाता जाता थोडासा का होईना मोटो व्लॉग करूया. आणि हल्ली आपले जे मोटो व्लॉग्स किंवा डेली व्लॉग जे असतील ते खूप लेट येत आहेत. व्हिडिओ काही व्हिडिओ बनवलेले सुद्धा आहेत मी आणि ते एडिट करण्यासाठीच मला वेळ नाही भेटत आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ पाच सहा दिवस सात दिवस असे उशिरा उशिरा येतात आहे, तर त्याच्यासाठी खूप दिलगिरी व्यक्त करतो. तर बघूया आजचा मोटो व्लॉग आपला कसा होतोय. तर ऑलरेडी आपण लेट आहोत, आता नऊ वाजलेत आणि नऊ वाजता आपल्याला पोचायचं होतं भाईंदरला. तर ट्राय करूया आपण पाऊण तास ते एक तासात पोहोचण्याचा. चला.
तर नमस्कार, सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? व्यवस्थित मजेत ना? सगळ्यांनी सांभाळून राईड्स वगैरे करा, मस्त मस्त असं फिरा, कारण आता पाऊस जरा शांत झालेला आहे, पावसाने उसंत घेतलेली आहे आणि आपले गणपती बाप्पासुद्धा विसर्जन झालेलं आहे. तर मंडळी, आज आहे रविवार आणि काल होती संकष्ट चतुर्थी. तर काल आमच्या मुंबईमधील मुंबईमधील याच्यासाठी म्हणतोय की आपले व्हिडिओज मुंबईच्या बाहेरची लोकंसुद्धा पाहतात, तर त्याच्यामुळे आपल्या मुंबईमधील अंधेरी येथील अंधेरीचा राजा नवसाला पावणारा त्याचं विसर्जन आज सकाळी झालेलं आहे. आणि मला त्या विसर्जनासाठी ना बँड वाजवायला जायचं होतं. तर झाली अशी गंमत की आपले की माझे जे व्हिडिओज यूट्यूबला लेट येतात ना, तर मला एडिटिंगला वेळ नाही भेटत आहे. तर आत्ताच मी गेल्या आठवड्यामध्ये कोकणात जाऊन आलो, योगेशच्या गावी. त्याची नवर बघणी होती, म्हणजे मुलीला बघण्याचा, मुलगा मुलगी बघण्याचा चहा पाण्याचा कार्यक्रम होता, तर तो करून आलो आणि एक दिवसात गेलो, दुसऱ्या दिवशी लगेच रिटर्न आलो. तर ते व्लॉगसुद्धा माझे पेंडिंग आहेत. तर अक्षरशः पंचेचाळीस मिनिटाचा व्लॉग झाला आहे तो, तर पाहिला नसेल तर नक्की एकदा पहा. आणि सुंदर असं सगळं मी व्यवस्थित दाखवलेलं आहे आणि आपल्या मनातलं तर आपण नेहमीच बोलत असतो तुमच्याशी. तर त्याच्या चक्करमध्ये एडिटिंगमध्येच मला रात्री उशीर झाला आणि सकाळी उठायचं होतं, तिथे पोचायचं होतं लवकर पाच सहा वाजेपर्यंत, पण घरीच मला साडेसहा सात वाजले. त्याच्यानंतर मी ते स्किप केलं. नंतर आपला हा आजचा मीटअपचा प्लॅन आहे, तर म्हटलं मीटअपलाच जाऊया आपण. तर आता मीटअपला सुद्धा झालेला आहे उशीर. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट केला, तो पोस्ट केला, त्याच्यानंतर थंबनेल बनवायचं असतं तर ते थंबनेल बनवलं, त्याच्यानंतर ते शेड्यूल केला की किती वाजता तो लाईव्ह झाला पाहिजे. हो, तर आपण म्हणतो सगळ्या काही गोष्टी सोप्या नसतात. सगळं मॅनेज करून जर आपल्याला ह्या आपली आवड जर जोपासायची असेल ना, तर ते थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा कष्ट घ्यावे लागतात. तर आता सव्वा नऊ होत येत आहेत आणि आपल्याला पोचायचं आहे भाईंदरमधील उत्तन येथे. आणि सगळे मस्त मस्त असं क्रिएटर मंडळी आहेत, सगळे मस्त मस्त सुंदर सुंदर असे ब्लॉग बनवतात. आणि बरेच जणांनी आता यावर्षी गणपतीमध्ये गणपतीचे आगमन कव्हर केलेत, काही मंडळांचे गणपती मोठे मोठे कव्हर केलेत. त्याच्यानंतर सुंदर सुंदर गणपती विसर्जनसुद्धा कव्हर केलेत, बँजो पार्टी कव्हर केल्यात. तर आपण जाऊया, बघूया कोण कोण येतंय, कोण कोण आलेला आहे. तर मंडळी, भाईंदर येथील उत्तन येथे जाण्यासाठी आपल्याला बोरिवलीहून दोन मार्ग आहेत. <clears throat> एकतर बोरिवली gorai इथून तुम्ही बोट घेऊ शकता आणि फेरी बोट घेऊन तुम्ही भाईंदरला जाऊ शकता आणि तिकडे pagoda, esselworld अशी ठिकाणं तुम्हाला लागतील. तर तिथून रस्ता गावामध्ये जातो आणि आणि त्या मार्गे सुद्धा तुम्ही भाईंदर उत्तन येथे जाऊ शकता. तर उत्तन येथे आपल्याला जायचं आहे भूत बंगला स्टॉप, तिथे जवळच आहे. तर त्या भूत बंगला स्टॉपच्या आतमध्ये तर त्या भूत बंगला स्टॉपच्या आतमध्ये आहे keshav shrushti हे ठिकाण. आणि दुसरा मार्ग म्हणजे बोरिवलीहून तुम्ही दहिसर, मीरा रोड, भाईंदर असा पूर्ण वळसा मारून सुद्धा जाऊ शकता, परंतु त्याला लागणारा वेळ. तर मी विचार करतोय आता की फेरी बोट जर आली असेल तर फेरी बोटने आपण पटकन पोचून जाऊ आणि तिथून आपल्याला कमी वेळ लागेल. तर फेरी बोटचा सुद्धा आनंद घेऊया. चला, तर हा आहे बोरिवलीमधील gorai येथे जाण्यासाठीचा मार्ग. तर इथेच तुम्ही एक्सेल वर्ल्डच्या वगैरे तिकीटसुद्धा मिळतात. इथे आहे श्री हनुमान मंदिर देवस्थान, श्री साईनाथ सेवा मंडळ.
तर इथे तिकीट काउंटर आहे उजव्या बाजूला वॉटर किंगडमसाठीचं. तर इथे तुम्ही सीझन पास सुद्धा काढू शकता इयरली. तर आता बोट लागले की नाही बघावी लागेल. आणि आज ओहोटी आहे, आज इतकं पाणी नाही, नाहीतर इथपर्यंत हे संपूर्ण असं पाण्याने भरतं आणि बोटी इथेच लागतात. तर I think दुपारनंतर इथपर्यंत लागतील. तर कोणी कोणी इथल्या या बोटीचा प्रवास केला नक्की कमेंट करून सांगा. आणि पाणीच नाही आहे बाबा. आणि तो आहे pagoda, जगातलं आठवं आश्चर्य. हो हो, फोटोशूट चाललाय आहे ना जागा. तर इथून आता बोट आपल्याला, सॉरी बोट काय, गाडी आतमध्ये टाकायची. एक मिनिट.
ते गेलो होतो ना मित्र मित्र.
तर फायनली आपण पोचलो आणि इथून आपलं तरी पंधरा वीस मिनिटाचं अंतर आहे. बी जे पी नाही नाही असं काही नाही, <laughs> पॉलिटिकल टच नाही.
जय श्रीराम लिहिले आणि
नाही ते मी अयोध्येला गेलेलो याच्यावरून.
आणि अं, केशव सुशीला चाललात म्हणून विचारलं.
तिकडे आज असाच यूट्यूबवाल्यांचा मीटअप ठेवला आहे.
हा,
हां, आणि हे अयोध्येला गेलेलो ना मी गाडीवरून.
अच्छा, याच्यावरून किती तास लागले?
हां, तीन दिवस लागले.
तीन दिवस आरामात.
हां हां
रस्ता आहे बरं.
हां, रस तिकडचे तर सुपर्ब रस्ते आहेत.
म्हणजे म- मंदिराच्या आसपास काय नाही ना, सगळं लांब आहे ना.
नाही आहे ना, आहे.
महाग आहे पण महाग आहे.
हां, महाग आहे तसं आहे. आता कसं रेट वाढलेत ना त्याच्यामुळे. तर मंडळी बोट सुटल्यापासून अगदी आपण दोन मिनटात येऊन पोचलो आहे. तर हा भाग बोरिवलीमध्येच येतो. तर जसं जसं आतमध्ये जाऊ तसं भाईंदरला टच होतो आतमध्ये. आता सगळी माणसं उतरतील, माणसं उतरल्यानंतर मग आपण आपली गाडी काढू. आणि ते मस्त काका भेटले होते.
भेटून बरं वाटलं.
तुमचं नाव काय?
सुनील कदम.
सुनील कदम. राहायला इथेच बोरिवली?
हा, कांदिवली राहिला.
अच्छा, कांदिवलीला. नितीन पास्ते नाव चेक करा यूट्यूबला.
हा.
हां हां.
हो, <laughs> क्रॉस गाडी टाकतोय, बघूया जाते काय. जाणार, आपल्या आपल्या गाडीवर भरोसा आहे. तर हा सगळ्यात सोपा आणि फास्टेस्ट रूट. तर आपण अवघ्या दहा मिनिटात पोचलोय. तर आता इथे वीस रुपये गाडीचे आहेत, वीस रुपये बाईकचे द्यायचे. मामा किती? वीस, पंचवीस रुपये. तर अशी इथे तिकीट चेक केली जाते. इथे बाईक आणि पर पर्सन असं दहा रुपये आणि पंधरा रुपये तिकीट आहे जर तुम्ही बोटने आलात तर. आणि समजा इथे तुम्हाला gorai beach ला जायचं असेल तर इथे शेअर ऑटो आहेत, इथे घोडागाडीसुद्धा आहे आणि इथला रस्ता खूप सुंदर आहे. तर या अगोदर सुद्धा माझी उत्तनची जी राईड मी केली होती सोलो राईड, तर त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा मी इथे आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तर नक्की एकदा जाऊन बघा. आणि आता इथून तर आपण अजून लवकर पोचू. सुंदर असा हिरवा रस्ता, जे आपल्याला आवडतं तेच आपल्या जेव्हा डोळ्यासमोर येतं ना, एक नंबर भारी. तर मंडळी, जर तुम्हाला इथे येऊन जगातलं आठवं आश्चर्य पाहायचं असेल pagoda, तर तुम्हाला हा रस्ता इथून डावीकडे जावं लागतं. जर तुम्ही भाईंदरवरून आलात तर तुम्हाला उजवीकडे जावं लागतं. आणि इथूनच इथे waterkingdom आणि esselworldची पार्किंग आहे, भली मोठी पार्किंग. तर ज्यासुद्धा गाड्या लांबून येतात टुरिस्टच्या, तर इथे पार्क केल्या जातात आणि इथे दुसऱ्या व्हेकलने त्यांना नेलं जातं आतमध्ये. तर फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं असेल तर वन डेसाठी तुम्ही इथे येऊ शकता. तर आता आपण फटाफट पोहोचूया आपल्या डेस्टिनेशनवर. तर मंडळी, सगळ्या कंटेंट कंटेंट क्रिएटर मंडळींना पहिल्यांदा भेटतोय. तर आता माझा वाढदिवससुद्धा येतोय एक ऑक्टोबरला. तर मी घेतलेले आहेत सगळ्यांसाठी डेअरी मिल्क, तर आपण देऊया. तर इकडच्या दुकानातून घेतल्यात.
तर चला, तर तुम्हाला माहिती नसेल तर माझा वाढदिवस येतोय एक ऑक्टोबर, गांधीजींचा असतो दोन ऑक्टोबर. तर गांधीजींच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी असतो ड्राय डे. <laughs> तर म्हटलं सगळ्या मंडळींना पहिल्यांदाच भेटतोय, तर त्यानिमित्ताने तोंड गोड करूया. तर आता हे बघा, keshav shrushti जनकल्याण महाद्वार. तर आता आपल्याला इथे पार्किंग करावी लागेल, विचारूया. तर फायनली पोचलोय आणि माझ्या आधी सगळी बरीचशी अशी मंडळी इथे आलेली आहेत. तर आता एक एक करून सगळ्यांचं इंट्रोडक्शन करू, ज्याला जसा वेळ मिळाला आहे तसा तो इथे येणार आहे. तर नमस्कार सगळ्यांना, हे आहेत आजचे ऑर्गनायझर मिलिंद दादा, यांनी सगळा प्लॅन ऑर्गनाईज केलेला आहे आणि दोन तीन वेळा यांनी ऑर्गनाईज केला होता, पण मला काही येता आलं नाही. तर आज फायनली म्हटलं वेळ मिळाला आहे तर नक्की जॉईन करूया. आणि यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे
जरा हटके.
जरा हटके, आणि हे भाऊ पण आहेत एकदम हटके. <laughs> तर त्याच्यानंतर इथे आहेत
नमस्कार, ऐसी व्हिडिओ सतीश आदावडे.
सतीश, आणि हे सुंदर असे गायक आहेत. तर त्यांच्या गाय गायनाची झलक आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत.
एक पाहूया आपण.
आणि इथे आपलं नाव?
Vishwanath, welcome to Mumbai. Me first time.
Welcome to Mumbai. Okay Vishwanath भाऊ, तुमचं नाव?
यज्ञेश वनये आणि चॅनलचं पण नाव यज्ञेश वनये.
ओके, तर तुमचं नाव?
दत्तात्रय लोखंडे, चॅनलचं नाव दत्तात्रय.
ओके, आणि हमको तो जानते ही होंगे. <laughs> तर फायनली आता तीन आणि मला पकडून सहा जण झालेत आणि अजून पंधरा एक जणांचा काउंट आहे ना आपला, म्हणजे आता येतील हळूहळू.
अजून बघूया एक एक दोन महिन्यात. हां, बघू.
तर बघूया, सगळ्यांना इंट्रोड्यूस करूया आपण या व्हिडिओमध्ये. चला, तर आजच्या नाश्त्यामध्ये आहे बटाटा वडा, हा घेताना थोडासा कुस्करलाय, आणि पोहे आहेत आणि एक जिलेबी आहे. चला नाश्ता करूया.
तर असाच एक मजनू आणि त्याच्या एका लैलाचं दुसऱ्याबरोबर लग्न होतं आणि तो घरी बसून इमॅजिन करतो. काय इमॅजिन करतो बघा. अंगावरची हळद तिच्या क्षणोक्षणी जळत असेल, आता तिथं बरंच काहीतरी घडत असेल. गजबजलेलं घर तरी धडधड होते उरात, भूत भविष्यकाळ दोन्ही एकाच वेळी घरात. तळ हातावरची मेहंदी तिच्या जरा तरी गळत असेल, आता तिथं बरंच काहीतरी घडत असेल. ह्या छोट्या छोट्या कवितांचं मी छोटं छोटं तुम्हाला एक असं हे झलक दाखवते. मोठा कार्यक्रम पण नंतर घेऊ.
धन्यवाद.
हां.
तर ही तर फक्त झलक होती, तर असंच बरंच प्रत्येकाच्या आतमधलं इनबिल्ट टॅलेंट आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे.